द्रव पदार्थाचे मोजमाप करण्यासाठी बऱ्याचदा लिटर या एककाचा वापर केला जातो, पण बहुतांशी लोकांना लिटरचे रूपांतर किलोमध्ये कसे करायचे ते माहीत नसते. म्हणून आज आपण लिटर म्हणजे काय, एक लिटर म्हणजे किती किलोग्रॅम व लिटरचे रूपांतर किलोमध्ये कसे करायचे ते जाणून घेणार आहोत. लिटर हे फ्रेंच मेट्रिक प्रणालीमध्ये द्रव पदार्थाचे घनफळ मोजण्याचे एक एकक आहे. लिटर हा शब्द जुने फ्रेंच एकक लिट्रॉन या शब्दावरून आला आहे. दहा सेंटीमीटर लांबी गुणिले दहा सेंटीमीटर रुंदी गुणिले दहा सेंटीमीटर उंची असलेल्या पात्रामध्ये मावणारा द्रवपदार्थ हा एक लिटर एवढा असतो. लिटर संक्षिप्तमध्ये कॅपिटल एल किंवा स्मॉल एलने दर्शवले जाते. लिटरचे British English spelling L I T R E व American English spelling L I T E R आहे. एक लिटर म्हणजे एक हजार मिलीलिटर. एक लिटर म्हणजे एक हजार घन सेंटीमीटर. एक लिटर म्हणजे एक घन डेसिमीटर. लिटरचे रूपांतर किलोमध्ये कसे करावे? लिटरचे रूपांतर किलोमध्ये करण्यासाठी द्रव पदार्थाची डेन्सिटी म्हणजे घनता माहीत असणे गरजेचे आहे. विभिन्न द्रव पदार्थांची घनता विभिन्न असते, त्यामुळे त्यांचे किलोमधील मूल्य वेगवेगळे येईल. कोणत्याही पदार्थाची घनता तापमान व दाब यानुसार बदलते. लिटरचे रूपांतर किलोमध्ये करण्यासाठी द्रव पदार्थाचे लिटरमधील मूल्य व त्याची घनता यांचा गुणाकार करावा लागेल. जसे पाण्याची घनता सुमारे एक किलो प्रति लिटर असते, म्हणजे एक लिटर पाण्याची घनता एक किलो असते. तेव्हा एक लिटर पाण्याचे रूपांतर किलोमध्ये करण्यासाठी पाण्याचे लिटरमधील मूल्य व त्याची घनता यांचा गुणाकार करावा लागेल. जसे एक गुणिले एक बरोबर एक किलो, म्हणजे एक लिटर पाणी सुमारे एक किलो एवढे असते. मधाची घनता सुमारे एक पॉईंट चव्वेचाळीस किलो प्रति लिटर असते, म्हणजे एक लिटर मधाची घनता एक पॉईंट चव्वेचाळीस किलो असते. आता एक लिटर मधाचे रूपांतर किलोमध्ये करण्यासाठी मधाचे लिटरमधील मूल्य व त्याची घनता यांचा गुणाकार करावा लागेल. जसे एक गुणिले एक पॉईंट चव्वेचाळीस बरोबर एक पॉईंट चव्वेचाळीस किलो, म्हणजे एक लिटर मध सुमारे एक पॉईंट चव्वेचाळीस किलो एवढा असतो. अशा प्रकारे आपण इतर कोणत्याही द्रवपदार्थाच्या लिटरचे रूपांतर किलोमध्ये करू शकतो. लक्षात ठेवा, चार डिग्री सेल्सिअस तापमानाला फक्त एक लिटर पाणी सुमारे एक किलो एवढे असते. एक लिटर पामतेल सुमारे आठशे नव्वद पॉईंट एक ग्रॅम एवढे असते. एक लिटर पेट्रोल सुमारे सातशे दहा ग्रॅम एवढे असते. एक लिटर diesel सुमारे आठशे बत्तीस पॉईंट पाच ग्रॅम एवढे असते. एक लिटर दूध सुमारे एक पॉईंट शून्य तीन किलोग्रॅम एवढे असते. एक लिटर रक्त सुमारे एक पॉईंट शून्य सहा किलोग्रॅम एवढे असते.